सर्वांना नमस्कार. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या इयत्ता तिसरीसाठी 15 प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला यामध्ये आपण 15 प्रश्न सविस्तर सोडवून घेणार आहोत. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. यातील पहिला प्रश्न आहे, किरणला 5.75 रुपये मागितले असता त्याने 6 रुपये 75 पैसे दिले, तर त्याने किती रक्कम जास्त दिली? पहा या ठिकाणी किरणला किती रुपये मागितले? 5.75, 5.75, 5.75 म्हणजे किती? तर 5 रुपये 75 पैसे. 5 रुपये 75 मागितले असता त्याने 6 रुपये 75 पैसे दिले, म्हणजे त्याने दिलेली रक्कम ही 6 रुपये 75 पैसे आहे. तर त्याने किती रक्कम जास्त दिली? तर त्याने 1 रुपया, किती रुपया दिलेला आहे? 1 रुपया जास्त दिलेला आहे. कारण 6 रुपये 75 पैसे आणि 5 रुपये 75 पैसे यांची जर वजाबाकी केली तर 1 रुपया येते. आपण या ठिकाणी वजाबाकी करताना रुपये आणि पैसे असे दोन वेगवेगळे घ्यायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी 6 रुपये 75 पैसे आहेत आणि 5 रुपये 75 पैसे, या दोघात किती रक्कम जास्त दिली येथे तुलना विचारली, त्यामुळे आपण इथे वजाबाकी करणार आहोत. तर 5तनं 5 गेले 0, 7तनं 7 गेले 0 आणि 6तनं 5 गेले 1, म्हणजे 1 रुपया या ठिकाणी जास्त दिला आहे. तर यामध्ये जर पाहिलं तर 1 रुपया कुठेही पर्याय नाही, परंतु याची जर आपण फोड केली 1 रुपया म्हणजे 100 पैसे, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 येणार आहे, कारण 100 पैसे म्हणजेच 1 रुपया असतो. तर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस येतात? 29 दिवस हे फेब्रुवारी महिन्यात फक्त ते लीप वर्ष असेल त्यावेळेसच येतात. आणि आपणास माहिती आहे लीप वर्ष म्हणजे आपण जर या पूर्ण संख्येला जर 4ने भागले तर भागाकार 0 येतो आणि 4ची कसोटी आहे शेवटच्या 2 अंकांना जर 4ने भागले असता भाग पूर्ण जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. तर यामध्ये जर पाहिलं तर 12 हे लीप वर्ष आहे, 10 हे लीप वर्ष नाही, कारण 10ला 4ने भाग जात नाही, 9 सुद्धा हे लीप वर्ष नाही आणि 11 सुद्धा लीप वर्ष नाही. म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस फक्त लीप वर्षात असतात आणि ते लीप वर्ष म्हणजे 2012 आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे तर समीर दुपारनंतर 1 वाजून 45 मिनिटांनी शाळेत गेला. या ठिकाणी व्यवस्थित पाहायचं, दुपारनंतर गेला तर शाळेत 3:15 वाजता 3.25 तास थांबल्यानंतर समीर घरी आला, तर समीरची शाळेतून घरी येण्याची 24 तासी घड्याळातील वेळ कोणती? हे सुद्धा खूप महत्त्वाचे. 24 तासी घड्याळ, 24 तासी घड्याळ हे रात्री 12 पासून सुरू होते ते रात्री 12 पर्यंत असते. अशा पद्धतीने 24 तास त्यामध्ये असतात. तर दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी किती वेळ गेलेला आहे? 3.25 तास, म्हणजे 1 वाजून 45 मिनिट. या ठिकाणी ही बेरीज करताना या ठिकाणी तास घ्यायचे आहे आणि या ठिकाणी मिनिट घ्यायचे आहेत, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. तर किती तास गेलाय? 3.25 तास. 1 वाजून 45 मिनिटापासून 3.25 तास म्हणजे 3 तास आणि 15 मिनिटे या ठिकाणी मिळवायचे आहेत. 5 आणि 5 10ला 0, हातच्याला 1, 4 आणि 1 5 आणि 1 6 आणि त्यानंतर 3 आणि 1 4. या ठिकाणी पहा, आपण जर मिनिटाचे इथं जर 60च्या वर मिनिटं असतील किंवा 60 मिनिटं असतील तर त्याचे तासात रूपांतर करायचे, म्हणजेच या ठिकाणी 5 वाजणार आहेत. या 60 मिनिटाचे आपण 1 तासात जर रूपांतर केले तर हे तास या 4 मध्ये 1 जर मिळवलं तर 5 होणार आहे, म्हणजेच 5. किंवा आपण असेही करू शकता, 1.25 1.75 वाजता गेलेला आहे आणि तेथून सव्वा तास, सव्वा तासातले 15 मिनिटं म्हणजे 2 तास, 2 तास आणि 2 वाजता आणि त्यानंतर 3 तास म्हणजे 5 वाजेपर्यंत त्याची काय असणार आहे, तो त्या ठिकाणी शाळेत असणार आहे. तर शाळेतून घरी येण्याची वेळ 5 वाजता असणार आहे. आता 5 वाजता जरी असली तर हे 24 तासी घड्याळ आहे आणि हे 24 तासी घड्याळ असल्यामुळे रात्रीच्या 12 पासून सुरू होते ते रात्रीच्या 12 पर्यंत अशा पद्धतीने. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर 1 2 असे 24 अंक असतात आणि असे 24 अंक झाल्यानंतर दुपारच्या 12 पर्यंतच 12 वाजलेले असतात आणि त्यानंतर दुपारनंतर जेवढे तास होतात तेवढे पुढचे तास 1 न मोजता 1 वाजले असेल तर 13 वाजलेले असतात, 2 वाजले असतील तर 14, 3 वाजले असतील तर 15, 4 वाजले असतील तर 16 आणि 5 वाजले असतील तर 17. या ठिकाणी 5 वाजलेले आहेत म्हणजेच 17 वाजलेल्या आहेत. पुढील प्रश्न पहा, या ठिकाणी काय विचारलेलं आहे, 312. या ठिकाणी पहा 312 आपणास विचारलेले आहे, अधिक 497 बरोबर किती. यामध्ये काय फक्त बेरीज करायचे, जे अक्षरात दिले ते अंकात घ्यायचं आहे. 312 अधिक 497, 97, हो सॉरी इथं 313 आहे. 313 अधिक 497 म्हणजे 313 अधिक 497, 7 आणि 3 10ला 0, 9 1 10 हातचा 1 11ला 1 हातच्याला 1, 4 आणि 3 7 आणि 1 8, 810 आलेले आहे आणि 810 याचा पर्याय क्रमांक 1 आहे. पुढे काय दिलेले आहे तर या ठिकाणी 978 वजा 8 आणि 9 अधिक 962, तर रिकाम्या चौकटीतील योग्य चिन्ह पर्यायातून शोधा. खाली 4 चिन्ह दिलेले आहेत, यापैकी कोणते चिन्ह येते? तर असे चिन्ह काढताना आपण जे समीकरण आहे ते सोडवायचे असते आणि त्यानंतरच चिन्हाचा वापर करायचा. 978 वजा 8 म्हणजेच 970 होणार आहे ते, आणि 9 अधिक 962, 962 अधिक 9 म्हणजेच 971 होणार आहे. आणि 970 आणि 971 जर हे दोन्ही वेगवेगळ्या बाजूला असेल तर या ठिकाणी इकडची बाजू काय होणार आहे, मोठी येणार आहे, म्हणजेच इकडं हे चिन्ह येणार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. पहा या ठिकाणी 46वा प्रश्न काय आहे, 892, 791, 993, 796, 891 या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या तर मधोमध येणारी संख्या कोणती? आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं, चढत्या क्रमाने लिहिली आणि उतरत्या क्रमाने लिहिली तरी सुद्धा मधोमध येणारी संख्या 5 जर संख्या असतील तर ती बदलत नाही, तरीही या ठिकाणी उतरत्या क्रमाने सांगितली आहे. आता उतरता जर क्रम घ्यायचा असेल तर आपण नेहमी पायऱ्या आठवायच्या, या पद्धतीच्या पायऱ्या असतात. उतरता म्हणजे आपण वरून खाली येतो, म्हणजेच मोठ्याकडून लहानाकडे येतो, आणि मोठ्याकडून लहानाकडे येत असताना उतरत्या क्रमाने जर या संख्या मांडायच्या तर सर्वात पहिली संख्या येणार आहे. या ठिकाणी जर आपण सर्वांचे शतक पाहिले तर या ठिकाणी 9 शतक फक्त एकाचच आहे, म्हणजे ही येणार आहे 1 नंबरची संख्या. मधली संख्या आपणास 3 नंबरची संख्या घ्यायची आहे. यानंतर 7 2चे शतक आहे 8, म्हणजे 2 आणि 3 नंबरला यापैकीच संख्या येणार आहे, म्हणजे 892 तर येणार आहे किंवा 891. 892 आणि 891 मध्ये मोठी कोणती आहे तर 892 ही 2 नंबरला येणार आहे, तर 891 ही 3 नंबरला येणार आहे आणि मधोमध येणारी संख्या ही 3 नंबरची आहे, त्यामुळे याचं उत्तर येणार आहे 891 आणि 891 हा पर्याय क्रमांक 2 आहे. तर चला यामधील पर्याय क्रमांक 2 आलेला आहे. आपणास तिसरी, चौथी आणि पाचवी काढण्याची गरज नाही, कारण आपणास मधोमध संख्या विचारलेली आहे, त्यामुळे आपण मधोमध तिसरी संख्या येते आणि ती संख्या आपण या ठिकाणी काढलेली आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा.
शेजारील आकृतीमधील छायांकित भाग खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाने दर्शवला जातो? आता या ठिकाणी छायांकित भाग विचारलेले आहे. छायांकित भाग किती आहेत? 1, 2, 3 आणि 4. छायांकित भाग 4 आहेत. पण छायांकित भाग 4 हे किती पैकी आहेत, किती समान भागापैकी आहेत? तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 9 भागांपैकी 4 भाग म्हणजे 9 अंश छेद 4 अंश छेद 9 हे याचे उत्तर आलेले आहे. आणि 4 अंश छेद 9 हा पर्याय क्रमांक 3 आहे. तर चला पुढील प्रश्न पाहू. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? खालीलपैकी कोणती आकृती रेषाखंडाची आहे? रेषाखंडाची खालीलपैकी कोणती आकृती आहे? जर आपण हे जर पाहिलं तर यातील रेषाखंडाची आकृती ही पर्याय क्रमांक 4 आहे, कारण याचे रेषाखंडाला शेवटचे टोक काय असतात, त्याच ठिकाणी थांबलेले असतात. ही काय आहे तर रेषा आहे, कारण दोन्ही बाजूंना काय आहे, बाण आहे. आणि हा किरण आहे, कारण एका बाजूला पूर्ण म्हणजे याच्या इकडच्या बाजूला वाढत नाहीत, ती फक्त एकाच दिशेने वाढत जाते, म्हणजे इकडे बाण आहे म्हणजे हा किरण आहे, म्हणजेच याचा पर्याय क्रमांक येतो 4. यामधील 49वा प्रश्न आहे, रामरावांनी एका किराणा दुकानातून खालील वस्तू खरेदी केल्या तर त्यातील सर्वात स्वस्त वस्तू खालीलपैकी कोणती ते पर्यायातून शोधा. या ठिकाणी 4 वस्तू दिलेल्या आहेत आणि याची खरेदी केल्यानंतर यातील सर्वात स्वस्त वस्तू कोणती हे आपणास विचारलेले आहे. आपण या सर्व वस्तू एकदा पाहून घ्यायच्या आणि याचे जे एकक आहेत ते आपण एकत्र करायचे. पहा, साखर 500 ग्रॅम घेतली, शेंगदाणे 2 किलोग्रॅम घेतले, तूरडाळ 250 ग्रॅम घेतली म्हणजे पाव किलो आणि रवा 1 किलोग्रॅम घेतलेला आहे. तर आपण याच्या सर्व किमती 1 किलोग्रॅममध्ये करून घेऊयात, 1 किलोग्रॅममध्ये करून घेऊयात, जेणेकरून आपणास सर्वात स्वस्त काय आहे ते कळेल. समजा साखर 500 ग्रॅम ही 17 रुपयाला आहे, तर 500 ग्रॅम 17 रुपयाला असेल तर 1 किलोग्रॅमसाठी 34 रुपये होणार आहेत, कारण 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम असतो, म्हणजे 500 500 1000 म्हणजे 17 17 34 रुपये किलोग्रॅम साखर असणार आहे. शेंगदाणे जर पाहिलं तर 2 किलोग्रॅम 76 रुपयाला आहे, तर 76 आपण 1 किलोग्रॅम घ्यायचे म्हणजे याची निम्मी केली तर याची सुद्धा निम्मी करावी लागेल आणि निम्मी केली तर ते 38 दुने 76 म्हणजे 38च्या दुप्पट 76 असणार आहे. म्हणजेच शेंगदाणे हे 38 रुपये किलोग्रॅम असणार आहेत. तुम्ही जर या ठिकाणी तूरडाळ पाहिली तर तूरडाळ 250 ग्रॅम 15 रुपयाला आहे. तर या ठिकाणी 4 ने गुणावे लागेल, कारण पाव किलो आहे. तर 1 किलो होण्यासाठी असे पाव किलोचे 4 माप घ्यावी लागणार आहेत, म्हणजे 250 ग्रॅम, 250 ग्रॅम, 250, म्हणून याला सुद्धा 4 ने गुणावे लागणार आहे, म्हणजे 60 रुपये या ठिकाणी होणार आहे. तर तूरडाळ 60 रुपये किलो असणार आहे. रवा या ठिकाणी दिलेला आहे तो 32 रुपयेच किलोग्रॅम आहे. आपण जर हे एकत्र केले, समान केले तर सर्व किलोग्रॅम मधील रकमा आहेत आणि या जर किलोग्रॅम मधील रकमा आपण काढल्या तर यामध्ये जर पाहिलं तर 32 रुपये म्हणजे सर्वात स्वस्त हे रवा असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पहा या प्रश्नामध्ये काय आहे, 9/17 वजा 3/17 बरोबर किती? तर यामधील छेद समान आहे. ज्यावेळेस छेद समान असतो आणि वजाबाकी असेल तर अंशाची वजाबाकी करायची, म्हणजे 6 अंश छेद 17 याचे उत्तर येणार आहे आणि 6 अंश छेद 17 हे उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 ला असणार आहे. जर बेरीज जरी असेल आणि समान जर छेद असेल तर छेदाचे काय करायचे, एकदाच घ्यायचं आणि अंशाची काय करायची, बेरीज करायची. वजा असेल तर समान छेद एकदाच घ्यायचा आणि अंशाची काय करायची, वजाबाकी करायची असते. हा बेरीज आणि वजाबाकीचा नियम आहे. 51वा प्रश्न खूप सोपा आहे. खालीलपैकी काटकोन कोणता, म्हणजे काटकोन यापैकी कोणता आहे? तर काटकोन हा 90 अंशाचा असतो तो पर्याय क्रमांक 1 आहे. लघुकोन हा 90 पेक्षा कमी असतो तो येथे आहे आणि विशाल कोन या ठिकाणी दिलेला आहे की तो 90 पेक्षा जास्त आहे. तर काटकोन हा 90 अंशाचा आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार आहे. पुढील प्रश्न पहा काय विचारलेला आहे. एका दुकानात विविध सरबतांची झालेली विक्री खालील चित्ररूप माहिती नोंदवली आहे. खालील चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधा. कैरी सरबत पिणाऱ्या ग्राहकांची संख्या अननस सरबत पिणाऱ्या ग्राहकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता कैरी सरबत पिणारे कुठे आहेत? येथे आहेत. ते किती आहेत? या ठिकाणी जर चित्ररूप माहिती दिली तर काही वेळेस या ठिकाणी असे प्रमाणही दिले जाते. हे प्रमाण व्यवस्थित पाहून घ्यायचे, म्हणजे एका चित्राचे 5 लोक धरा अशा पद्धतीने दिले जाते. या ठिकाणी दिलं नाही म्हणून आपण एकच घेणार आहोत. खाली दिलं जातं किंवा वर उजव्या कोपऱ्यात सुद्धा दिलं जातं, पण येथे दिलं नसल्यामुळे आपण एकाला एकच धरणार आहोत. तर कैरी सरबत किती पितात? तर 1 2 3 4 5 6 7 आपण ज्यावेळेस असं चित्र घेतो त्यावेळेस हे व्यवस्थित मोजणे गरजेचे आहे. काही मुलं काय करतात की वर 4 आहेत, खाली सुद्धा 4च असे त्या पद्धतीने पकडतात, परंतु काही ठिकाणी चित्र जर जास्त बसवायचे असतील तर ती माणसे लहान दाखवलेली असतात, हे आपल्या लगेच लक्षात येत नाही. त्यासाठी सर्व माणसे आपण स्वतः मोजायची आहेत. आणि त्यानंतर काय आहे, अननस सरबत पिणाऱ्या ग्राहकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. तर अननस पिणारे किती आहेत, 4 आहेत. म्हणजे 7 मधून 4 जर वजा केले तर कैरी सरबत पिणाऱ्या ग्राहकांची संख्या ही निश्चितच 3ने जास्त आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 4. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा. शाळेतील गणेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी एकूण 900 रुपये वर्गणी जमा झाली. किती रुपये वर्गणी जमा झाली तर 900 रुपये. पहा, त्यातील दुसरीच्या वर्गाने 128 रुपये, दुसरीने किती दिलेले आहे 128, पहिलीच्या वर्गाने 117, 117 रुपये, तिसरीच्या वर्गाने 283, 283 दिली आणि उरलेली वर्गणी चौथीच्या वर्गाने दिली. तर चौथीच्या वर्गाने एकूण किती वर्गणी दिली? तर आपणास पहिलीने, दुसरीने आणि तिसरीने किती वर्गणी दिली याची बेरीज करावी लागणार आहे आणि ती बेरीज एकूण वर्गणीतून वजा करावी लागणार आहे. हे व्यवस्थित उदाहरण समजून घ्यायचं. तर 7 आणि 3 10 8 18ला 8 हातच्याला 1, 8 आणि 1 9 10, 10 आणि 2 12ला 2, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 4 आणि 5, म्हणजेच 528 रुपये या ठिकाणी काय झालेली आहे, वर्गणी गोळा झालेली आहे. ती कितवीची, पहिली, दुसरी आणि तिसरीची. आणि चौथीची वर्गणी ही एकूण वर्गणी 900, म्हणजेच पहिली, दुसरी, तिसरीची जर वजा केली 528 900 मधनं तर ती येणार आहे राहिलेली वर्गणी ही चौथीची असणार आहे. शून्यातून 8 जाते का नाही, तर शेजारून आपण हातचा घेणार आहे. शेजाऱ्याकडे काय नाही म्हणून त्याच्या शेजाऱ्याकडे जातो. इथं 10, इथं 10चं 9 होणार आहे, म्हणजे 10तनं 8 गेले की 2 राहिले, 9तनं 2 गेले की 7 राहिले आणि 8तून 5 गेले की 3 राहिले, म्हणजे 372 असणार आहे. आणि हा 372 पर्याय पर्याय क्रमांक 4 असणार आहे. पुढील प्रश्न आहे, 13च्या पाड्यातील 5 ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या किती? आपण जर 13चा पाडा म्हटलं तर 13च्या पाड्यामध्ये फक्त 13 5 65 आणि 13 10 130. 13चा पाडा या ठिकाणी म्हटलंय म्हणजेच 10 पर्यंतच पाडा म्हणायचा. यामध्ये 65 आणि 130 या दोनच संख्या 5 ने निःशेष भाग जाणाऱ्या आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. यासाठी तुम्हाला 13चा पाडा पाठ असणे सुद्धा गरजेचे आहे, जेणेकरून यामध्ये फक्त दोनच संख्या 13च्या पाड्यात 5ने निःशेष भाग जाणारे आहेत त्या म्हणजे 65 आणि 130. पुढील आणि हा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे 55वा, तो म्हणजे काय तर 515 या संख्येतील 5 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? तर 5च्या स्थानिक किमतीची बेरीज किती यासाठी पर्याय सुद्धा 4 दिलेले आहेत. आपण हे 4 पर्याय व्यवस्थित पाहायचे आणि यातील कोणते उत्तर येईल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.